अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि उद्या आहे गुरुवार. उद्या गुरुवार आहे प्लस गुरुपुष्यामृत योग पण आहे. बघा, हा योग खूप खूप प्रभावी आहे. सेवासाठी, कोणत्याही कामासाठी, कोणत्याही कार्यासाठी अतिशय प्रभावी हा आहे. तर तुम्हाला उद्या कोणते काम करायचे असतील तर तुम्हाला मुहूर्त बघायची गरज लागत नाही. तुम्हाला काही खरेदी जर करायची असेल तर ती खरेदी पण तुम्ही करू शकता. सोने, चांदी, पित्तळ, तांबं, प्रॉपर्टी, गाड्या, काही पण तुम्हाला उद्या खरेदी करायची असेल तर ती वस्तू जी तुम्ही खरेदी केलेली आहे ती दीर्घकाळ तुमच्यासोबत राहते. की सोनं खरेदी केलं तर त्या सोन्यावर मोडण्याचे कधीही संकट येत नाही. तर हे जे काही योग आहे ना, हा पुष्य नक्षत्र, गुरु आणि पुष्य जेव्हा एकत्र येतात तेव्हा हा योग जुळून येत असतो. त्याच्यामुळं हा नक्षत्र म्हणजे जो आहे तो खूप प्रभावी आहे. नक्षत्र म्हणजे हा ग्रहाचा राजा आहे हा योग. तर या ह्या योगामध्ये तुम्ही कोणती सेवा केली तर ती खूप जास्त फलदायी ठरते. लक्ष्मी प्राप्तीची सेवा जर तुम्ही केली तर आर्थिक संकट तुमचं दूर होत असतं, आर्थिक परिस्थिती तुमची सुधारते, लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होत असते, अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदत असते. आणि हा योग तुम्हाला जर या योगावर तुम्हाला कोणती सेवा करायची असेल तर तू ती म्हणजे वातीची सेवा. बघा, ही सेवा फक्त आणि फक्त गुरुपुष्यामृत ह्याच योगावर होत असते, ह्याच मुहूर्तावर ही सेवा होत असते. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, वारंवार मी तुम्हाला जेव्हा गुरुपुष्यामृत हा मुहूर्त येतो तेव्हा मी तुम्हाला ही सेवा कळकळीने सांगत असते. कारण सगळ्यांच्या असं वाटतं सगळ्यांच्या घरी लक्ष्मी राहावी, लक् सगळ्यांच्या घरात लक्ष्मी नांदावी. कारण कोणालाच असं वाटत नाही की माझ्या घरी लक्ष्मी नको, सगळ्यांना हवी असते. बघा, पण लक्ष्मी चंचल असते. लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरात तिला टिकून ठेवण्यासाठी उपाय, सेवा ही सतत वारंवार आपल्या घरामध्ये चालू पाहिजे. तर गेल्या गुरुपुष्यामृतला तुमच्याकडून सेवा नसील झाली, कारण ही सेवा चोवीस दिवसाची आहे आणि बऱ्याचशा महिलांना काय होतं, चोवीस दिवसामध्ये प्रॉब्लेम येतात, काही ना काही अडचणी येतात. तर तुम्ही अडचणी आल्या तर घरातल्या इतरांना पण ही सेवा करायला लावू शकता. फक्त कोठे गावी जर गेला तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही, फक्त ही सेवा आपल्याच घरी करावी लागते. त्याच्यामुळं तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, तुम्ही घरात तुमच्या मुलांना, तुमच्या मिस्टरांना, तुमच्या सासूबाई, तुमचे इतर मेंबर असतील, कोणालाही ही सेवा तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे तुम्हाला, चोवीस दिवस चोवीस वाती लावायच्या आहेत. स्व म्हणजे गाईचे शुद्ध तूप घ्यायचं, गाईचंच तूप घ्यायचं, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. बारा दिवस चढता क्रम, बारा दिवस उतारता क्रम, अशा ह्या वाती लावायच्या आहेत तुम्हाला उद्यापासून. तर गुरुपुष्य नक्षत्र हा योग म्हणजे हा मुहूर्त सकाळी सूर्योदयापासून ते चार दुपारी चार वाजेपर्यंत, चार वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता, फक्त मुहूर्त संपायच्या आत तुम्हाला ही सेवा करायची आहे.
नंतर तुम्ही रोज आता उद्या तुम्ही चार वाजायच्या आत तुम्ही ही सेवा करताल, पण नंतर तुम्ही जेव्हा सायंकाळच्या वेळेसच ही सेवा करायची परवा दिवसापासून. तर काय करायचं तुम्हाला, चांदीची निरांजनी घ्यायची. बघा उद्या तुम्ही चांदीची निरांजनी तुमच्याकडे नसेल तर नक्की आणून घ्या. तुमच्याकडून दोन कामं होतील, तुमच्याकडून एक तर चांदीची खरेदी पण होईल आणि तुमच्याकडून हीच लक्ष्मी प्राप्तीची सेवा पण होईल. तर चांदीची निरांजनी आणा, तिची पंचोपचार पूजा करा, त्याच्यात एक फुलवात लावा उद्या. तर फुलवात लावल्यावर तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, लक्ष्मीची स्तुती तुम्हाला म्हणायची आहे. याने या सेवाची या सेवाचा प्रभाव अजून वाढतो आणि लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे उद्या एक लावायची, परवा दिवशी दोन, तेरवा तीन, अशा वाढत वाढत तुम्हाला बारा दिवस बारा वात बारा वाती लावायच्या. त्याच्यानंतर परत उतरत वाती यायच्या, म्हणजे बारा, अकरा, दहा अशा उतरत तुम्हाला वाती यायच्या आहेत. आडी अडचण आली तर तुम्ही घरातल्या इतरांना करायला लावा. सुतक काही जर पडलं तर मग तुम्ही ही सेवा नाही करू शकत, कारण सुतक म्हटलं खूप गॅप येतो. बघा ही सेवा खूप जास्त प्रभावी आहे आणि ही सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर केली तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिरकाल चिकून टिकून राहील. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तर त्याच्यानंतर आपण काय उपाय करायचे दुसरे घरामध्ये. आता ही सेवा झाली तर बघा उद्या गुरुपुष्य नक्षत्र आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उद्या तुमच्या किचनची म्हणजे ओट्याची गॅसची पूजा करायची आहे. ही अन्नपूर्णा मातेची पूजा आहे. घरात अन्नधान्याची कमतरता पडू नये तुमच्या घरामध्ये, त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. तर त्याच्यानंतर दरवाजाला तुमचा लाकडी उंबरठा असेल तर हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आहेत आणि उद्या लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सेवा आपल्याला करायचे आहे. तर करायचं आहे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. त्याच्यानंतर मेन दरवाजावर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा स्वास्तिक काढायचा. नंतर त्याच्यावरून परत एक एकदा हळदीचे हळदीचं हे हळदीचं रेष वाढायची, त्याच्यानंतर एक कुंकाची वाढायची, तर त्याची पण पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर गॅस वाट्यावर जी वाट्या वाट्यावरली जी भिंत असते, ती स्टाईल असते, त्याच्यावर पण तुम्हाला हे सेम असं स्वास्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वच्छ तुमचं देवघर स्वच्छ करायचं आहे. देवाला पंच म्हणजे तुम्हाला होत असेल तर पंचामृताने पूर्ण देवांना आंघोळी घाला. लक्ष्मीची मूर्ती असेल महालक्ष्मीचं, तिला पंचामृताने श्रीसुक्त म्हणून तुम्ही अभिषेक करा. त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला तुमच्या घरामध्ये आता पुष्य नक्षत्र चालू आहे आणि ह्या सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत, उपाय तुम्हाला करायचे आहेत. बघा अतिशय प्रभावी हा योग आहे आणि वर्षातून दोन तीन दोन चार वेळेसच हा योग येतो जुळून. तर तुम्हाला अशा वेळेस जर आपण सेवा जर केली ना तर खूप जास्त ती कामी येत असते, खूप त्या सेवेचा प्रभाव आपल्या पडत असतो. तर इतर वेळेस आपण करतो, पण अशा ज्या त्यावेळी आपण म्हणतो ना जी ती सेवा जर केली तर तिचा प्रभाव किंवा त्या सेवेचं फळ आपल्याला अधिक अधिक पटीनं मिळत असतं. त्याच्यामुळं उद्याचा दिवस अजिबात चुकवू नका. गावी कुठे जायचं असेल, तुम्हाला जर गावी जायचं असेल आणि घरी जर तुमचे दुसरे मेंबर आहेत तर त्यांना सांगून जा, अशी अशी सेवा तुम्ही करा. काय तुम्हाला दोन तीन दिवस बाहेर गावी जायचं आहे तर सहसा बाहेर कुठे जायचं तुम्ही टाळा सेवा होईपर्यंत. पण खूप अर्जंट, आता आपण म्हणतो खूप अर्जंट असतं आपल्याला, तसं काही अर्जंट जर असेल तर तुम्ही इथं घरातल्या कोणाला पण सांगू शकता. आडी अडचण आली तर घरातल्याला सांगा. सुतक पडलं तर सेवा करू नका, कारण सुतक म्हटलं की घरात सगळ्यांनाच विटाळ असतो, तर आपल्याला सेवा करायला नाही चालत. बघा, खूप जास्त प्रभावी सेवा आहे, नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.